क्षेत्राच्या लोकांच्या समस्यांचे निवारण करण्याकरिता झटत असतात.
मित्रांनो नमस्कार, आपण पुन्हा Bhandara Express या डिजिटल व्यासपीठावर आहोत आणि आपण बघू शकता की आज भंडारा नगर परिषदेमध्ये निवडणूक सुरू आहे आणि त्याचा प्रचार आता वेग धरलेला आहे. आपण सध्या प्रभाग क्रमांक चार मध्ये उभे आहोत आणि ही ही जी सीट आहे या सीटवर अ, सर्वांचे जे राजकीय लोकांचे हे लक्ष केंद्रित आहे, कारण की या सीटवर एक अ, तगडा उमेदवार ज्यांनी भोंडेकर यांच्याशी पंगा घेतलेला आहे आणि तो स्वतः अ, निवडणूकमध्ये उभा आहे. त्यामुळे अ, या अ, ही जी सीट आहे ही सीट राजकीयदृष्ट्या एक महत्त्वाची सीट मानली जात आहे. त्यामुळे या सीटवर प्रत्येक राजकीय लोक हे लक्ष ठेवून आहेत आणि आपण देखील या सीट संदर्भात नागरिकांमध्ये काय चर्चा आहे आणि स्वतः आज आपण या अ, उमेदवार आहे या उमेदवाराच्या अ, रॅलीमध्ये आपण दाखल होणार आहोत आणि ते सध्या आता माझ्या मागे बघू शकता की हे मागे रॅली येत आहे आणि मी खूप पुढे आहोत. आपण त्या अ, तो जो अ, उमेदवार आहे या उमेदवाराला देखील आपण स्वतः भेटणार आहोत आणि आपण त्या अ, उमेदवाराला देखील अ, जाणून घेणार आहोत की या उमेद वार्डामध्ये काय समस्या आहेत आणि या त्या- या वार्डाकरता ते पुढे देखील काय करणार आहेत. बघू शकता माझ्या मागे ही जी भीड आहे, प्रचार सुरू आहे आणि या प्रचारामध्ये उमेदवार अ, घरोघरी जाऊन मतदारांना आशीर्वाद मागत आहे. या उमेदवारांना असा आशीर्वाद देतात का मतदार हे आता पुढे आपल्याला माहीत पडणार आहे. अ, मित्रांनो नमस्कार, आपण अ, प्रभाग चार मध्ये आहोत आणि आपल्यासोबत जे अ, उमेदवार आहेत ज्यांनी त्या वार्डामध्ये हे स्व- ते स्वतः अ, निवडणुकीमध्ये उभे आहेत आणि यां हे आता या वार्डाकरता काय करतात आणि यांच्या काय अ, नियोजन आहे या वार्डाकरता आपण स्वतः उमेदवारासोबत अ, कडे जाऊन त्यांच्याकडे त्यांच्याकडे जाणून घेऊ. मला सांगे, आपण आता सध्या निवडणुकीमध्ये उभे आहोत आणि येत्या दिवसामध्ये आपण नरेंद्र भोंडेकर यांच्याशी अ, जे वादावादी सुरू आहे आणि ते चौकशा सुरू आहेत त्यात काय नेमकं होणार आणि जे आपण वार्डात प्रभाग क्रमांक चार मध्ये उभे आहोत याकरता आपण अ, येत्या दिवसात काय करणार आहोत?
तुम्ही आता जर वार्डाची परिस्थिती बघितली, आपण इथं आहात, तर हा आमच्या प्रभागात जास्तीत जास्त गोरगरीब आणि मजुरीला जाणारे लोक जास्त आहेत आणि यांचे घरकुल, नाल्या, रस्ते, पाणी या सगळ्यात मोठ्या समस्या आहेत. आणि सगळ्यात याच्यावर समस्या म्हणजे लोकांचे मालकी हक्काचे पट्टे अजून यांना मिळालेले नाही आहेत. म्हणून या वार्डात सगळ्यात आधी या प्रभागात लोकांना त्यांचे हक्काचे मालकी हक्क सरकारी पट्टे घेऊन द्यायचे, घरकुल आणून द्यायचे, पाणी मोठी समस्या आहे ते पूर्ण करायची आणि रोड आणि नाली हे व्यवस्थित करून द्यायचे, हे या वार्डाचे माझे मुख्य काम आहेत आणि सगळ्यात आधी मी हे सगळे कामं प्रायोरिटीनं करणार.
मला सांगा की भंडाऱ्याचे आपण नेहमी भ्रष्टाचार आरोप लावतो, हे आरोप आता कुठपर्यंत आलेले आहेत?
बघा, आता आरोप हा प्रश्न नाही, आम्ही आरोप लावत नाही. तुम्ही दोन वर्षापासून तीन वर्षापासून ऐकत आहात का भंडारा तीन हजार कोटी साडेतीन हजार कोटी रुपये आले, तर आता तुम्ही सांगा तीन हजार साडेतीन हजार कोटी म्हणजे किती होतात? एकही रस्ता तुम्हाला दळ दिसत नाही, नाल्या नाही, काही नाही, आणि मग पैसे गेले तरी कुठं? हा प्रश्न सर्वसामान्य माणसापासून सगळ्यांना आहे. आणि अधिकाऱ्यांना विचारला तर ते खाजगीमध्ये सांगतात, साहेब आम्ही सगळं हे काम दबाव तंत्रात करतो, ते काही सांगत नाही. मग चौकशी अंतीच त्याची स्पष्ट निघणार आहे का काय आहे खरं म्हणजे?
मला सांगा की आपण दलित वस्तीमध्ये उभे आहो आणि या अ, वस्तीमध्ये मला एकही रोड दिसत नाही. या प्रभागामध्ये आपण आजपर्यंत काय केलं नाही, आता आपण काय तक्रार केली आहे?
पहा, आपल्याला माहित आहे दलित वस्तीला हक्काचे डीपीडीसी मधून पैसे भेटतात सामाजिक न्याय विभागाकडून. मागील दोन तीन वर्षापासून जे डीपीडीसीचे नागरी सेवा सुविधा आणि दलित वस्तीचे पैसे आहेत ते इथं न खर्च करता त्यांनी तिथं पर्यटनच्या नावानं नदी बुडीत क्षेत्रात खर्च केले, जी आता चौकशी लागलेली आहे ना त्याला स्टे दिलेला आहे गोसेखुर्दने. हे आमचे हक्काचे गोरगरिबाचे पैसे तिथं नेण्याचा पाप यांनी केला आहे. पण आता माझ्या आल्यानंतर अजिबात हे असे प्रकार आपण होऊ देणार नाही आणि हक्काचे पैसे दलित वस्तीचे दलित वस्तीमध्येच खर्च करणार ही मी तुम्हाला ग्वाही देतो.
मला सांगा की भ- आपल्या या प्रभागामध्ये खूप सारे लोक, खूप सारे नाल्या नाही आणि रोडही नाही, याबद्दल आपण अ, किती ते तक्रार केला किंवा नाही केला?
नक्कीच अवस्था फार वाईट आहे, याची तक्रार दोनदा तीनदा केलेली आहे. पण काय आहे, जे इथं सीओ होते तेच काहीतरी दबाव तंत्रात वापर करत होते, काम नव्हते करत, म्हणून आपण त्यांची तक्रार केली आणि त्यांची बदली झाली आहे. आणि या आचारसंहितामुळे फक्त बदली झाली आहे, आचारसंहिता संपताच त्यांच्यावर बहुतेक कार्यवाही होणार आणि ते सस्पेंड होणार.
मला एक सांगा, इथं एक नाला आहे, मोठा नाला, हा नाला अर्धवटच दिसता मला, याबद्दल आपण कधी तक्रार केली की नाही केली?
नाल्याची आपण दोनदा तक्रार केली, नाल्याची हाईट वर आहे आणि नाल्या खाली आहे आणि त्या मोठ्या नाल्याला यांनी नाली बनवून टाकलं कमिशन खाऊन इथल्या जुन्या लोकांनी, तोही मोठा भ्रष्टाचार आहे. आपण त्याची चौकशी करिता आपण पत्र दिलेलं आहे.
हे आहेत आपले हे आपले प्रभाग क्रमांक तीनचे अ, जॅकी रावलानी म्हणून आहेत, त्यांनी आता आपल्याशी अ, चर्चा केली आणि या या प्रभागामध्ये जो झालेला भ्रष्टाचार आहे येत्या दिवसामध्ये नक्कीच आपल्याला अ, बाहेर निघणार आणि ह्या नाला, रोड आणि हे जे दलित वस्तीचे जे जे घाळ झालेली निधी ते नक्कीच हे लोक यांनी चौकशी करणार आणि अधिकारावर आणि त्या राष्ट्रीय नेत्यावर देखील कारवाई होणार असे देखील यांनी आता अ, नागरिकांना आश्वासन दिलेलं आहे. अ, मी अजय मिश्रा, Bhandara Express करता. नमस्कार.